नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
निलेशभाई जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण टिटवाळा शहरात काल मोफत रिक्षा प्रवास प्रवाशांना देण्यात आले. तसेच राजर्षी शाहू महाराज विद्यार्थी वसतिगृह येथील मुलांना अन्नदान आणि घोडाखडक वाडी म्हसकळ येथील आदिवासी मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम व खाऊ वाटपाचा आयोजित केले होते. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन निलेशभाई जाधव प्रतिष्ठान, एकता ग्रुप, वंचित बहुजन युवा आघाडी यांनी केले. सदर कार्यक्रमाला सन्नी जाधव, आर पी आय युवा अध्यक्ष, मांडा टिटवाळा शहर, सुभाष पंडित, वंचित बहुजन आघाडी कल्याण तालुका ग्रामीण उपाध्यक्ष, आशिफ पावले, वंचित बहुजन आघाडी कल्याण तालुका ग्रामीण उपाध्यक्ष, सन्नी गायकवाड, आर पी आय युवा उपाध्यक्ष, मांडा टिटवाळा शहर, राहुल उबाळे, वंचित बहुजन युवा आघाडी उपाध्यक्ष, मांडा टिटवाळा शहर, बळवंत कांबळे, समाजसेवक इत्यादी मित्र परिवार उपस्थित होते व मोठ्या उत्साहात निलेशभाई जाधव यांचा वाढदिवस साजरा केला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.